नमस्कार मी संदीप विलासरापोले राहणार पिंपरी लिंग मी आडोळ सज्जामध्ये येतो आमच्या मॅडम आडोळ सज्जाच्या मॅडम राठोड मॅडम यांना मी तीन वेळेस डॉक्युमेंट दिले दुष्काळ यादीत नाव न आल्यामुळे मी तीन वेळेस डॉक्युमेंट दिले पण त्यांनी ते डॉक्युमेंट हरवले हरवले म्हणून परत परत मागत होत्या मी त्यांना शेनगावमध्ये विचारण्यासाठी गेलो तर त्या मला उद्धड भाषा बोलत होत्या का मी करत नाही काय करायचं ते करा मला शहानपणा शिकू नका प्रश प्रशासनाला माझी एकच विनंती आहे की मॅडमची बदली जर आ, या आठ दिवसात जर नाही केली तर जे मला माझ्या दुस त्यांनी ज्या दिवशी मी पंचवीस दोन दोन हजार पंचवीसला त्या यादीमध्ये संध्याकाळीच नाव त्यांना दिली यादी पाठवून मला पण ती यादी ते पैसे जरी आले तरी मी ते पैसे स्वीकारणार नाही कारण मला ते उद्धड एक शासनाचं अनुदान म्हणून नाही तर भीक म्हणून दिलं कारण आम्ही शेतकरी आहेत हक्काचं मागत होतो आमची जमीन पाण्यात पिकं केलीत ते हक्काचं मागत होतो पण त्या मला उधड एक भीक दिल्यासारखं मागत होतो आणि या आठ दिवसात जर जरी नाही बदली केली तर मी मान्य तहसीलदार साहेबांना जे अनुदान आलं ते मी तिथं येऊन प्रत करणार आहे